भाजपा बूथ अध्यक्षांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र. पुणे नाशिक महामार्गाचे काम चालू करा. पुणे नाशिक महामार्गावरील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेल्या चाकण शहरामध्ये गेली 8 ते 10 वर्ष प्रचंड मोठी वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे सामान्य नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, कामगार, उद्योजक अक्षरशः हैराण झाले आहेत. अनेकांच्या अपघातात बळी गेले आहेत, तर कोंडीत रुग्णवाहिका अडकून देखील काही रुग्णांचा जीव गेला आहे. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नागरिक आंदोलन करत आहेत. पुणे नाशिक महामार्गाचे मंजूर असलेले नाशिक फाटा ते चांडोली टोल नाका 30 किलोमीटर एलिव्हेटेड रस्त्यासाठी 7,500 कोटी रुपये मंजूर आहेत. हे काम तातडीने सुरू करण्याची पत्राद्वारे मागणी करण्यात आली आहे.
आज चाकण मंडलातील भारतीय जनता पक्षाच्या सर्व बूथ अध्यक्षांनी देशाचे सर्वोच्च पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना एक पत्र लिहिलं आहे आणि हे पत्र पोस्टात चाकणच्या टाकण्यासाठी सगळे बूथ अध्यक्ष, सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पुणे नाशिक महामार्गावरती आपल्या चाकण परिसरामध्ये औद्योगिक नगरीमध्ये जी प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे, या वाहतूक कोंडीने नागरिक त्रस्त झालेले आहेत. अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. अगदी ॲम्ब्युलन्स देखील या ठिकाणी अडकतात. शेतकरी, कामगार, कारखानदार, विद्यार्थी, शेतमजूर सगळेच वैतागलेले आहेत. लोकांमध्ये उद्रेक आहे, लोक आंदोलन करतायत. लोकांची मागणी अतिशय रास्त आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या बूथ अध्यक्षांनी असं ठरवलं की हे जे काम पुणे नाशिक महामार्गाचं आहे, याला 7,500 करोड रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान साहेबांनी आणि दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी यांनी मंजूर केलेले आहेत. परंतु या रस्त्यावरचं भूमिसंपादन हे 100% न झाल्यामुळं या कामाची निविदा खुली होत नाही, वर्क ऑर्डर होत नाही आणि काम सुरू होत नाही. ही अडचण ओळखून आम्ही आज पंतप्रधान महोदयांना विनंती या पत्राद्वारे करतो आहे की आपण खास बाब म्हणून ही निविदा उघडण्याची परवानगी द्यावी, या कामाचा कार्यारंभ आदेश करावा आणि तातडीने हे काम सुरू करावं. यासाठी आज आमचे जवळपास 100 बूथ अध्यक्ष हे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना स्पीड पोस्टानं पत्र पाठवत आहेत, त्यांना विनंती करत आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की आमचे पंतप्रधान हे सामान्य कार्यकर्त्याची नोंद घेणारे आहेत, बूथ अध्यक्षाची नोंद घेणारे आहेत आणि त्यामुळे निश्चितपणानं आमच्या या पत्राचा, आमच्या या विनंतीचा सहानुभूतीपूर्वक विचार पंतप्रधान करतील आणि या पुणे नाशिक महामार्गाचं काम तातडीनं सुरू होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे.
पार्टीचा.